मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. सव्वीस जाने जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त जो पोलीस परेड मैदानावर ध्वजवंदनाचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमातच जिल्ह्यातील <clears throat> क्रीडा, पोलीस आणि विविध क्षेत्रातील गुणवंताचा गुणगौरव पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झाला. जिल्हा क्रीडा पुरस्कारा पुरस्कार यावर्षी मूळची वडगाव सिद्धेश्वर येथील, सध्या लातूरच्या जिल्हा क्रीडा अधिकारी का जिल्हा क्रीडा कार्यालयात कार्यरत असलेली संपदा लहू मोरे हिला दोन हजार तेवीस चोवीस सालचा क्रीडा पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. त्या त्या पुरस्कारात शील्ड, त्या त्याचबरोबर रोख दहा हजार रुपये देऊन पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी संपदा लहू मोरे हिचा गौरव केला. तिला पुढे तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. यावेळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार विक्रम काळे, आमदार राणा जगजितसिंह पाटील, <clears throat> आमदार प्रवीण स्वामी, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, माजी खासदार <clears throat> Ravindra Gaikwad आदी नेते मंडळी पण उपस्थित होती. संपदाला मिळालेल्या या पुरस्काराबद्दल तिचं सर्वांनीच कौतुक केलं आणि अभिनंदन पण केलं आहे. सव्वीस जानेवारी रोजी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पण जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री प्रताप सरनाईक होते, तर बैठकीला खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घा घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, राणा जगजितसिंह पाटील, विक्रम काळे आदी उपस्थित होते. तर परांडा भूम वाशीचे आमदार माजी मंत्री तानाजी सावंत हे गैरहजर होते. या बैठकीत दोन हजार पंचवीस सव्वीस सा साठीचा अंदाजित आराखडा तयार आराखड्यावर चर्चा झाली आणि त्या याच्यात तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचं खर्चाला मंजुरी म मान्य करण्यात आलं. यासाठी सर्व विभागांनी विभागांना तीस दिवसाची मुदत देऊन त्या अपरा तीस दिवसात सर्व खात्यांना त्यांचं नियोजित अंदाजपत्रक देण्याचं आणि हे कामे वेळेत पूर्ण करण्याचे सु करण्याच्या सूचना पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. प्रताप सरनाईक यांनी एकशे पन्नास खाटांचं तुळजापूर येथे श्री तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या वतीनं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पण सुरू हो करण्याचं करण्यास मान्यता दिल्याचं पण यावेळी सांगितलं. एकंदरीत पाहता जिल्ह्याचं नियोजनाबाबत ही बैठक पार पडली आणि या ब यानंतर आता लागलीच कोण विकास कामांची यादी, विकास कामाचं आराखडे तयार करून ती मार्गी लवकरात लवकर लावणे ही आता जिल्हा प्रशासनाची जबाबदारी आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.